नमस्ते, मी श्रुतेश दीपक पाटील. मी मागील महिन्यात वाचलेली पुस्तकांची माहिती आपणास देणार आहे. सर्वात पहिले पुस्तक आहे तोत्तोचान. या पुस्तकाचे मूळ लेखक आहेत तेत्सुको कुरोयानागी आणि याचा अनुवाद केला आहे चेतना सरदेशमुख गोसावी यांनी. या पुस्तकामध्ये हे दिलेले आहे की शिक्षकांनी कसे शिकवावे. ह्या पुस्तकाची जी लेखिका आहे ती एक जॅपनीज म्हणजे जपानमधली एक लेखिका आहे आणि तिने स्वतःच्याच जीवनावरती हे पुस्तक लिहिलेलं आहे. तेथे जपानमध्ये तोमोए नावाची एक शाळा होती आणि ते त्या शाळेमध्ये संपूर्णपणे आगगाडीचे डबे होते. सगळीकडे बाग होती आणि विविध प्रकारचे कारंजे होते आणि बाजूलाच एक जॅपनीज देवतेचे मंदिर होते. तर ही तोत्तोचान म्हणजे तेत्सुको-चान, तिला काही लहानपणी यायचं नाही तिचं स्वतःचं नाव म्हणायला, म्हणताना तेत्सुको-चान म्हणायच्या जागी तोत्तोचान असा अपभ्रंश झाला. तिच्याजवळ रॉकी नावाचा एक गोंडस कुत्रा होता. या पुस्तकामध्ये सर्वात जास्त तो तिचा प्रिय होता आणि त्याच्यासोबत ती खूप खेळायची, मस्ती करायची. आणि त्या शाळेमध्ये जे मुख्याध्यापक होते, कोबायाशी नावाचे मुख्याध्यापक, ते त्या मुलांना त्यांच्या वेगवेगळ्या प्रश्नांची उत्तरे द्यायचे आणि त्यांच्यावरती कधीसुद्धा रागवायचे नाहीत. ओई नावाचा एक मुलगा होता, त्याने एकदा तोत्तोचानशी टिंगल केलेली, त्यामुळे त्यावेळीच एकदाच आणि शेवटीच त्यांनी त्या ओईला रागवलेलं होतं. तेव्हापासून त्याच्या आधीसुद्धा त्यांनी कोणाला रागवलं नव्हतं किंवा नंतरसुद्धा नाही. आणि तोत्तोचानला ही नवी शाळा खूप आवडली होती, परंतु तिच्या जुन्या शाळेतून तिला काढून टाकलं होतं. कारण असं होतं की बाईंनी तिच्या डेस्कच्या आदळआपटमुळं, ते एक पहिलं कारण. परत दुसरं, ती खिडकीजवळ थांबायची आणि दुर्दैव असं की तिचा जो वर्ग होता तो अगदी रोडच्या जवळ होता, त्यामुळे रोडवरनं जाणाऱ्या बँडवाल्यांना ती सारखं सारखी हाका मारायची. आणि तिसरं कारण होतं की मध्येच तास चालू असताना ती तुम्ही काय करता आहात, तुम्ही काय करता आहात असे प्रश्न विचारत होते. परत मॅडम येऊन बघितल्या तर तिथे दोन चिमण्या घरटे तयार करत होत्या आणि त्यांना ही तुम्ही काय करता आहात, तुम्ही काय करता आहात असं विचारत होती. त्यामुळं अशा कारणांमुळे तिला पहिल्या शाळेतून काढण्यात आलेलं, पण तिला तसूभरसुद्धा तिला त्याची कल्पना दिली गेली नाही. आणि तिचे बाबा वायलिनसुद्धा वाजवायचे आणि ती कोबायाशी यांच्या मार्गदर्शनाखाली ती खूप पुढे गेली. ती ती तिच्या वर्गामध्ये एक ताकाहाशी नावाचा अगदी लहान मुलगा होता. त्याची वाढ खुंटली होती, परंतु कोबायाशींनी त्याला सुद्धा आपल्यापासून दूर केलं नाहीत. क्रीडा महोत्सवला त्याला जमतील असेच खेळ त्यांनी शोधून काढले होते. परत यासुकी चान नावाचा एक मुलगा होता, ज्याला लहानपणी पोलिओ झाला होता. त्याला सुद्धा मुख्याध्यापक कोबायाशी यांनी लांब जाऊ दिलं नाही. मग अशा प्रकारे या संयुक्त वातावरणामध्ये, छान आनंदी वातावरणामध्ये ही शिकली. परंतु दुर्दैव असं की महायुद्धामुळे ही शाळा त्यामध्ये जळून खाक झाली.